डॉक्टर प्रतीक गायकवाड यांच्या नेतृत्वाखालील श्री विघ्नहर्ता हॉस्पिटल आणि शिवनेरी ब्लड सेंटर यांनी या शिबिराचे आयोजन केले होते. 20 सप्टेंबर 2025 रोजी हे शिबिर पार पडले, ज्यामध्ये परिसरातील अनेक नागरिकांनी मोठ्या उत्साहाने सहभाग घेतला. रक्तदात्यांचे मनोबल वाढवण्यासाठी या शिबिरात विशेष सुविधा देण्यात आल्या होत्या. प्रत्येक रक्तदात्याला एक प्रमाणपत्र आणि एक वर्षासाठी मोफत रक्तपिशवी देण्यात आली. याशिवाय त्यांचा गौरव म्हणून आकर्षक भेटवस्तूही देण्यात आली. हा उपक्रम रक्तदात्यांसाठी एक मोठा प्रेरणास्रोत ठरला आहे.
आज या ठिकाणी विघ्नहर्ता हॉस्पिटल मंचर आणि त्याचप्रमाणे शिवनेरी फाउंडेशन यांच्या वतीनं हे रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे. सुरुवातीलाच या रक्तदान शिबिराचं उद्घाटन झालं असंही मी जाहीर करतो. खरं तर डॉक्टर प्रतीकनं सांगितल्याप्रमाणे की समाजामध्ये आजची जी स्थिती निर्माण झालेली आहे, अत्यंत धावपळीचं जीवन निर्माण झालं, अत्यंत धकाधकीचं जीवन निर्माण झालं. आपण कुठल्याही हायवेवरून जर प्रवास केला तर आपल्या लक्षात येतं, जीवन सुरक्षित राहिलेलं नाही. आणि मग प्रत्येक माणसाची, रस्त्यावर उतरलेल्या माणसाची कधी इमर्जन्सी होईल हे सांगता येत नाही, कुठला अपघात निर्माण होईल हे सांगता येत नाही. आणि म्हणून मग त्याला अत्यंत रक्ताची आवश्यकता असते आणि म्हणून रक्त हे सर्वश्रेष्ठ दान असतं. आणि खरं तर डॉक्टर मंडळींची सगळ्यांची जबाबदारी आहे. या निमित्तानं तालुक्याचे आरोग्य अधिकारी उपस्थित आहेत, आमचे डॉक्टर कडणे सर आहेत, कुणाल काळे सर आहेत आणि सगळा स्टाफ आहे. म्हणजे समाजाचं आरोग्य चांगलं ठेवण्याचं काम फक्त मेडिकलच्या लोकांचं आहे असं मला वाटत नाही, तर सर्वसामान्य लोकांनी सुद्धा याची काळजी घेतली पाहिजे. आणि म्हणून या शिबिरामध्ये मी सर्वांच्या वतीनं, डॉक्टरांच्या वतीनं विनंती करतो, जास्तीत जास्त या रक्तदान शिबिरामध्ये सहभाग आपला असावा किंवा तो घ्यावा. आणि या निमित्तानं खरं तर डॉक्टर प्रतीक गायकवाडांना मी विशेष धन्यवाद देतो की यामध्ये अशा प्रकारचा पुढाकार डॉक्टर मंडळींनी घेतला पाहिजे. म्हणजे आपल्या व्यवसायाबरोबर समाजाचं सुद्धा स्वास्थ्य चांगलं राहिलं पाहिजे, आरोग्य चांगलं राहिलं पाहिजे, हे आपली सर्वांची जबाबदारी आहे. आणि म्हणून डॉक्टर प्रतीकला मी मनापासून धन्यवाद देतो. आरोग्य अधिकाऱ्यांचं, त्यांच्या स्टाफचं या निमित्तानं खूप चांगलं उत्तम प्रकारचं सहकार्य लाभलेलं आहे. आणि बाकीचे भोनाथ सर असतील, आमचे डॉक्टर कडणे सर असतील आणि सर्व स्टाफ असेल, या विघ्नहर्ता हॉस्पिटलचा स्टाफ असेल, यांचंसुद्धा मनापासून मी आभार मानतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
स्वस्थ नारी सशक्त परिवार हे अभियान पंतप्रधान कार्यालयाने 17 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर या दरम्यान नवरात्र चा उत्सव समोर धरून स्पेशली स्त्रियांच्या आरोग्याला टार्गेट करून हे अभियान चालू केलं होतं. त्या अभियानाअंतर्गत आपल्याला प्रायव्हेट हॉस्पिटलांशी संलग्नता करून ब्लड डोनेशन शिबिरं, कॅन्सर स्क्रीनिंग शिबिरं, रक्तदाब, मधुमेह शिबिर आयोजित करायचे होते. त्या अंतर्गत आम्ही आज विघ्नहर्ता हॉस्पिटलचे डॉक्टर प्रतीक गायकवाड यांच्याशी संपर्क साधला, त्यांना आवाहन केलं, त्याला त्यांनी पॉझिटिव्ह प्रतिसाद दिला व शिवनेरी ब्लड बँकेच्या सहकार्याने आज विघ्नहर्ता हॉस्पिटल येथे ब्लड बँकेचं कॅम्प आयोजित करण्यात आलेला आहे. आत्तापर्यंत 5-6 लाभार्थी ऑलरेडी ब्लड डोनेशन करून गेलेले आहेत, अजूनही लाभार्थी येतील आणि हा अत्यंत स्तुत्य उपक्रम आहे. इथून पुढेही गायकवाड सरांनी मला सांगितलं, ज्या ज्या वेळेस सार्वजनिक आरोग्य विभागाला कधीही गरज लागेल त्या त्यावेळेस त्यांच्या सेवा मुक्त म्हणजे फ्रीमध्ये अवेलेबल असतील. आणि असंच गायकवाड सरांसारखाच पॉझिटिव्ह दृष्टिकोन ठेवून इतरही प्रायव्हेट दवाखान्यांनी पुढे येऊन अधिकाधिक ब्लड कॅम्प करावेत, डायबिटीज बीपीचे पेशंट शोधायला मदत करावी, जेणेकरून आपल्याला जो पंतप्रधान मोदी साहेबांनी जे अभियान चालू केलेलं आहे स्वस्थ नारी सशक्त परिवार, ते पूर्णपणे यशस्वी व्हायला मदत होईल.
नमस्कार, मी डॉक्टर प्रतीक गायकवाड. आज विघ्नहर्ता हॉस्पिटल मंचर या ठिकाणी शिवनेरी ब्लड बँक आणि विघ्नहर्ता हॉस्पिटल यांच्या संयुक्त विद्यमाने रक्तदान शिबिराचे आयोजन केलेले आहे. या प्रसंगी या ठिकाणी माननीय तुषार पवार सर जे THO आहेत ते, डॉक्टर सुहास कर्णे सर, त्याच्यानंतर भोलेनाथ काळे, त्याच्यानंतर प्राचार्य डॉक्टर पांडुरंग गायकवाड, त्याच्यानंतर CHO madam या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याच्यानंतर आज या ठिकाणी जवळपास आम्ही रक्तदान शिबिराचं आयोजन याच्यासाठी केलेलं आहे की रक्तदान हे श्रेष्ठ दान आहे आणि रक्तदान ही काळाची गरज आहे. खरं तर आज पाहिलं तर बऱ्याच लोकांचं HB हे बिलो 10 किंवा त्या पद्धतीचं असतं. खरं तर रक्त वाढावी ही गरज आहे आणि आपण पाहतो की आता सध्या धकाधकीचं जीवन किंवा वेगवेगळ्या प्रकारचं रश वाढल्यामुळे बऱ्याच ठिकाणी इमर्जन्सी होते आणि इमर्जन्सीमध्ये रक्त मिळणं हे अशक्य होतं. तर अशा प्रसंगी जर रक्ताचा तुटवडा झाला तर मग आपल्याला बऱ्यापैकी धावपळ करावी लागते. पण जर इझिली रक्त या ठिकाणी जर अवेलेबल असेल तर लगेच ज्या व्यक्तीला किंवा ज्याला आजार आहे किंवा ॲक्सिडेंट झाला आहे किंवा ज्या इमर्जन्सी गोष्टी आहेत याच्यात जर रक्त मिळालं तर रक्त हे नेहमीच त्या ठिकाणी त्या रुग्णाचा जीव वाचवू शकतं. त्यामुळे आज या ठिकाणी आम्ही रक्तदानाचा शिबिर घेण्याचं आयोजन केलं आणि या ठिकाणी बऱ्याच रक्तदात्यांनी आज रक्तदान करावं असं या निमित्ताने मी आप सर्वांना आवाहन करतो. धन्यवाद.
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का?
विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार.
आमचा संपर्क 7972822433 व 8010250954.